शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या चॅनलमध्ये आपलं पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी, ताजा आढावा घेऊन आलेलो आहे. कांद्याच्या दरामध्ये गेल्या तीन चार दिवसापासून सातत्याने सुधारणा होताना दिसत आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी आहे. तसेच याच व्हिडिओच्या माध्यमातून लासलगाव येथे कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी का लिलाव बंद पाडले ते सुद्धा आपण जाणून घेऊ. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. एकदा लासलगावची बातमी, नंतर पटापट सर्वच बाजार समितीचे ताजे कांद्याचे बाजारभाव. लासलगावात शेतकऱ्यांनी कांदा लिलाव बंद पाडले. लासलगाव, जिल्हा नाशिक खाजगी बाजार समितीमध्ये कांदा लिलाव बंद पाडल्यानंतर शेतकऱ्यांची गर्दी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. नाशिक केंद्र सरकारच्या <clears throat> ग्राहक व्यवहार विभागाने कोलारचे कर्नाटक खासदार एस मुन्नीस्वामी यांच्या पत्रावरून बंगळूर रोड रोज कांद्यावरील चाळीस टक्के शुल्क हटवले आहे. मात्र कर्नाटकच्या कांद्याला न्याय तर महाराष्ट्राच्या उन्हाळा कांद्याला निर्यात शुल्क कायम ठेवल्याने शेतकरी संतप्त आहे. या मुद्द्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट पदाधिकाऱ्यांनी व कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी कांद्याचे लिलाव काही काळासाठी बंद पाडले. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर गेल्या आठ महिन्यात अनेक बंधने घातली, तर आता सुरू असलेली कांदा निर्यात अटी शर्तीसह सुरू आहे. त्यात बंगळूर रोज कांद्याचे निर्यात शुल्क रद्द केले आहे, तर महाराष्ट्रातील उन्हाळा कांद्याला ते लागू आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील कांद्याला वेगळा न्याय का, असा सवाल शिवसेनेचे उबाठा गट नेते व माजी पंचायत समिती सभापती शिवा सुरासे यांनी यावेळी केला. प्रतिटन पाचशे पन्नास डॉलर किमान निर्यात मूल्य व चाय मूल्य व चाळीस टक्के निर्यात शुल्क हटवण्याची मागणी यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी केली. वळूया कांदा भावाकडे, पटापट बघू. पिंपळगाव बसवंत चोवीसशे पंधरा, पिंपळगाव बसवंत सायखेडा दोन हजार एक्कावन्न उन्हाळी कांदा, चांदवड उन्हाळी कांदा बावीसशे सेहेचाळीस रुपये. त्यानंतर सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा दोन हजार एकाहत्तर रुपये. त्यानंतर राहुरी वांबोरी उन्हाळी कांदा चोवीसशे रुपये. त्यानंतर लासलगाव निफाड उन्हाळी कांदा बावीसशे पन्नास रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा तेवीसशे एक रुपये. नाशिक उन्हाळी कांदा पंचवीसशे नऊ रुपये. त्यानंतर लासलगाव उन्हाळी कांदा बावीसशे रुपये. त्यानंतर नागपूर पांढरा कांदा दोन हजार रुपये. त्यानंतर येवला उन्हाळी कांदा दोन हजार चाळीस रुपये. त्यानंतर शेवगाव नंबर एक जातीचा कांदा सव्वीसशे रुपये. त्यानंतर जामखेड लोकल कांदा पंचवीसशे रुपये. त्यानंतर मंगळवेढा लोकल कांदा चोवीसशे रुपये. त्यानंतर पुणे मांजरी लोकल कांदा अडीच हजार रुपये. त्यानंतर सांगली फळ भाजीपाला लोकल कांदा सत्तावीसशे रुपये. त्यानंतर पुणे पिंपरी लोकल कांदा दोन हजार रुपये. त्यानंतर साक्री लाल कांदा एकवीसशे रुपये. त्यानंतर भुसावळ लाल कांदा दोन हजार रुपये. त्यानंतर धाराशिव लाल कांदा एकवीसशे रुपये. त्यानंतर नागपूर लाल कांदा दोन हजार रुपये. त्यानंतर अमरावती फळ भाजीपाला मार्केट लाल कांदा दोन हजार रुपये. जळगाव लाल कांदा दोन हजार पंच्याहत्तर रुपये. त्यानंतर सोलापूर लाल कांदा तब्बल बत्तीसशे रुपये. त्यानंतर बारामती लाल कांदा चोवीसशे रुपये. त्यानंतर विटा लाल कांदा, विटा लोकल कांदा पंचवीसशे रुपये. त्यानंतर कराड तीन हजार रुपये. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर कांदा दोन हजार रुपये. त्यानंतर चंद्रपूर गजवड दोन हजार रुपये. त्यानंतर कोल्हापूर सत्तावीसशे. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.